श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अठरा जून दोन हजार चोवीस रोजी आशाताई किसन बांडे या आळेफाटा बस स्टँड येथून नारायणगावला जात असताना बसमध्ये चढत असताना त्यांच्या बांगडी कटिंग करून चौदा ग्रॅमची सोन्याची बांगडी अज्ञात आरोपितांनी चोरलेली होती. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्हा दाखल करून सी आर नंबर एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस दाखल करण्यात आलेला होता. त्यानुसार तपास करून आमच्या गुन्हे शोध पथकाने आळेफाटा येथील ठाणे येथून दोन आरोपी यांना अटक केलेला आहे. एक कुणाल सुनील गायकवाड व आकाश शाहू रणदिवे हे ठाणे इथे राहत असणाऱ्या दोन्ही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून सात लाख शहाण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यांना सदर आरोपींना अटक करून त्यांना येरवड्याला इथे पाठवण्यात आलेलं आहे.
पी सी वगैरे?
पी सी झाली, त्यांची रिकव्हरी पण झालेली आहे. येस, आजपर्यंत पी सी होता मिळालेला आहे.
मुद्देमाल मिळाला.
येस.